Hello everyone, welcome. या व्हिडिओमध्ये मी Doctor Maithili Savant, feminine energy आणि लव्ह कोच, तुमचं मनपूर्वक स्वागत करते. I am so happy to see you. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, समृद्धीची, भरभराटीची जावो हीच ब्रह्मांडापाशी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओचा टॉपिक अत्यंत खास आहे आणि मला वाटलं या दिवाळीमध्ये या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायलाच हवा आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवते आहे. हा व्हिडिओ बनवायला मी बराच वेळ घेतला ऍक्च्युली, कारण हे मनी वर्क मी स्वतः बरोबर करत होते. गेली 2 वर्ष मी मनी अराउंड इनर वर्क करते आहे आणि त्याचे मला ब्युटिफुल रिझल्ट्स मिळालेले आहेत. सो त्यामध्ये मी ज्या गोष्टी वापरलेल्या आहेत, जी गोष्ट मेनली वापरली तीच गोष्ट मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि हे जर तुम्ही केलं ना तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अबंडन्स, फायनान्शियल अबंडन्स अनलॉक करू शकाल. ओके, सो हे इतकी पॉवरफुल टेक्निक आहे जी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे, ती तुम्हाला खूप आवडेल आणि खूप सोपी आहे मुळात म्हणजे. ओके, सो मी तुम्हाला बरेचदा सांगितलेले आहे की आपले विचार आणि भावना ही जी आपली वाईब बनते ना, ती वाईब आपल्याला जे हवं आहे ते आकर्षित करण्यासाठी कारणीभूत ठरत असते. त्यामुळे जर आपल्याला फायनान्शियल अबंडन्स अनलॉक करायचा आहे तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या विचार आणि भावनांवरती म्हणजे आपल्या वाईब फ्रिक्वेन्सीवरती काम करणं गरजेचं आहे. आणि तेच कसं करायचं त्याची सोपी पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ओके, आता मला माहिती आहे विचारांवर काम करायचं हे खूप अवघड वाटू शकेल की अरे कोणता नेमका माझ्या मनातला विचार आहे की जो माझ्यापासून मनी अबंडन्स दूर ठेवतो आहे, हे कळायलाच आधी खूप वेळ जातो, राईट? सो मलाही हे कळायला खूप वेळ जात होता आणि त्यावेळेला मग मी हे टेक्निक वापरली आणि त्याचा फायदा मला लगेचच झाला. म्हणजे क्वांटम लीप आपण घेऊ शकतो, आपल्याला जे आउटकम हवं आहे ते आउटकम आपण पटकन मिळवू शकतो या मेथडद्वारे. ओके, सो याकरता तुम्ही इमॅजिन करा, कल्पना करा की मनी ही एक डिफरंट एंटिटी आहे, एक वेगळी व्यक्ती आहे समजा. ओके, आणि ती व्यक्ती, तिच्यावर तुमचं प्रेम आहे, खूप मनातनं खूप प्रेम आहे, अत्यंत, you are like dying for that person, असं प्रेम आहे. ओके, पण इतरांशी तुम्ही जेव्हा तिच्याबद्दल तिच्या समक्ष बोलता त्यावेळेला तुम्ही असं बोलता की मी काय पैशासाठी काम करत नाही, पैसाच काही सर्वस्व नसतं किंवा पैशाने सगळी सुख विकत घेता येत नाहीत आणि पैसा जास्त झाला ना की मती फिरते लोकांची, डोकं फिरतं आणि सगळा 2 नंबरचा पैसा असतो ज्यांच्याकडे जास्त पैसा असतो त्यांच्याकडे. हे असं सगळं तुम्ही बोलता आहात, जस्ट इमॅजिन करा, तर तुमचं आणि त्या मनीचं, त्या एंटिटीचं नातं छान होईल का?
नक्कीच नाही होणार. ती मनी म्हणेल की मला माझ्याबद्दल ही व्यक्ती असा असा विचार करते, असं असं बोलून दाखवते इतरांना सतत, मी कशाला हिच्याकडे जाऊ, बरोबर? ते आपलं अजाणतेपणी होत असते. ही चूक आपल्या सगळ्यांकडून, म्हणजे I am not an exception, मी पण हे केलेलं आहे. सो आपल्याकडून ही नकळतपणे, अजाणतेपणी ही चूक होत असते. आणि बऱ्याचशा लोकांना मी पाहिलं आहे की ते असं बोलायलाच घाबरतात की I love money. कितीतरी लोक ट्रिगर होतात जेव्हा आपण म्हणतो ना, म्हणजे मी अनुभवलेलं आहे की when I say I love money, people get triggered की ही फार मनी माइंडेड वाटते वगैरे. So now I take ownership of that आणि मी म्हणते की हो, मी माइंडफुल ऑफ मनी आहे, so I am money minded. <laughs> Okay, so आपल्याला मनीशी असलेलं नातं जर आपल्याला छान करायचं असेल आणि आपल्याला फायनान्शियल अबंडन्स अनलॉक करायचं असेल, तर या विचारांना आपल्याला पहिल्यांदा सोडचिठ्ठी द्यायला हवी आहे. आपल्या अपब्रिंगिंगमधनं, आपल्या आजूबाजूच्या वातावरणामधनं आपण हे विचार घेतलेले आहेत आणि ते विचार आपल्या मार्गामध्ये अडथळा बनत आहेत आणि त्यामुळे आपल्याला त्या विचारांना सोडचिठ्ठी द्यायची आहे. याकरता आपल्याला अर्थातच हो ओ पोनो पोनो प्रेयरचा वापर करायचा आहे. आणि तो कसा करायचा, डोंट वरी, मी तुम्हाला आत्ता प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तुम्ही बसला आहात माझ्यासमोर आणि हा व्हिडिओ बघता आहात. Come on, let's do it together. आपण एकत्र करूया हे. याकरता तुम्हाला हृदयावरती हात ठेवायचा आहे आणि सांगायचं आहे, माझ्या फायनान्शियल स्टेटसची मी 100% जबाबदारी स्वीकारते आहे. यापुढे माझं जे फायनान्शियल स्टेटस असणार आहे त्याची पण मी 100% जबाबदारी घेते आहे. फायनान्स रिलेटेड माझ्या ज्या भावना आहेत, विचार आहेत, बिलीफ्स आणि ॲक्शन्स आहेत, त्याची मी 100% जबाबदारी घेते. डिअर मनी, आजपर्यंत अजाणतेपणी, नकळतपणे माझ्या अज्ञानामुळे मी जर माझ्या बोलण्यातनं, माझ्या विचारातनं, माझ्या कृतीतून तुला दुखावलं असेल तर मी तुझी सपशेल माफी मागते. माझं चुकलं, मला माफ कर. मी हे बोलायला सुद्धा कित्येकदा घाबरले आणि तुला सांगितलं नाही, पण आज सांगते, yes, I love you. I love you money. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे आणि thank you for everything. मला ज्या ज्या सुखसुविधा आयुष्यामध्ये मिळत आहेत त्या केवळ तुझ्यामुळे मिळत आहेत आणि त्याबद्दल thank you. आणि हे वाक्य म्हणताना तुम्ही इमॅजिन करा, बघा तुमच्या घरामध्ये आजूबाजूला बघा, ज्या गोष्टी तुम्ही आता सध्या वापरता आहात, तुमचा लॅपटॉप असेल, मे बी गाडी असेल, घर असेल, घरातला TV, fridge, washing machine असेल, सगळं तुम्ही पैशाने विकत घेतलेलं आहे आणि ते तुम्हाला सुखसुविधा देतं आहे. सो ते आठवून तुम्हाला पैशाला thank you म्हणायचं आहे. तुमचं महाविद्यालयीन शालेय शिक्षण जे काही होतं ते तुम्हाला कुठून तरी पैसा मिळाला, तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी पैसा उभा केला म्हणून मिळालं, त्याबद्दल तुम्हाला कृतज्ञता मनामध्ये निर्माण करायची आहे आणि पैशाला सांगायचं आहे, thank you so much money, तू माझ्याकडे असल्यामुळे मला या सगळ्या सुखसुविधा मिळाल्या. मी माझ्या घरातल्यांची मेडिकल ट्रीटमेंट पण करू शकलेले आहे just because of you. Thank you so much. I love you. Thank you. I love you. Thank you. आणि जेव्हा तुमचं हृदय कृतज्ञतेने आणि प्रेमाने भरून गेलेलं आहे, त्यावेळेला तुम्हाला ती फिलिंग अनुभवायची आहे, त्या फिलिंगला पूर्ण अनुभवायचं आहे आणि पैशाला समोर ठेवून सांगायचं आहे, I love you, thank you, I love you, thank you, I love you, thank you. Just feel the feeling. मी हे जेव्हा करत होते, आत्ता इथे करते आहे, मला खूप छान फिलिंग आतमध्ये अनुभवते आहे मी, feeling of love and gratitude. I am sure तुम्ही ती फिलिंग अनुभवता आहात आणि तुम्हाला खूप आतून छान, शांत आणि असं सेंटर्ड झाल्यासारखं वाटत असणार, I am sure, right? So ही प्रार्थना तुम्हाला दिवसातनं अनेकदा करायची आहे. जर तुमचे मनी ब्लॉक्स खूप जास्त डीप रुटेड आहेत आणि तुम्हाला मनीचे खूप इश्यूज येत आहेत, so please chant this, okay, at least 11 times in a day. अशी भावना कृतज्ञतेची मनात निर्माण करून ती तुम्हाला करायची आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मी पूजन हा आपला एक सण असतो आणि त्यावेळेला तुम्हाला हे करता येईल. तुमच्या शांतपणे तुमच्या घरामध्ये बसून तुम्हाला ही प्रार्थना करता येईल आणि ती प्रार्थना तुमची ब्रह्मांडाला ऐकू येणार आहे आणि त्याचे रिटर्न्स पण तुम्हाला मिळणार आहेत. I am sure. Please do that. Okay. दुसरी गोष्ट आहे, आपल्याला भावनेवर काम करायचंय. सो ही भावना आपल्याला प्रत्येक वेळेला कृतीमध्ये पण अनुभवायला आली पाहिजे, राईट? सो ज्या ज्या वेळेला तुम्हाला कुठल्याही प्रकारे पैसे मिळणार आहेत ना लोकांकडून, म्हणजे तुमचा पगार मिळेल तुम्हाला, बोनस मिळेल दिवाळीचा, किंवा तुमच्या क्लायंट्सकडून तुम्हाला तुमच्या सर्व्हिसच्या बदल्यात काही मनी ट्रान्झॅक्शन करून ते पैसे रिसीव्ह होतील ज्या वेळेला, त्यावेळेला तुम्हाला मनामध्ये विचार निर्माण करायचा आहे, thank you मनी, माझ्या आयुष्यात येण्याबद्दल खूप खूप धन्यवाद, तुझं खूप स्वागत आहे, I love you. हा थॉट क्रिएट करायचा आहे प्रेमाचा, हॅपीनेसचा आणि कृतज्ञतेचा. की हा थॉट आपल्याला निर्माण करायचा आहे. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला तुम्ही काही ट्रान्झॅक्शन कराल, काही पैसे देऊन वस्तू विकत घेता आहात, ओके, असं जेव्हा करता आहात, एखादा कोर्स मे बी विकत घेता आहात, एखादी वस्तू विकत घेता आहात, शॉप करता आहात, what ever जे काही तुम्ही करता आहात ना, त्यावेळेला बरेचदा लोक मनामध्ये असं निर्माण करतात, अरे आता मी एवढे पैसे दिले, आता माझ्याकडे कमी झाले, कमतरतेचा ॲटिट्यूड निर्माण करतात. ओके, सो हा लॅक ॲटिट्यूड आहे ना, तो फार मोठा कल्प्रिट आहे आपल्या मनी अबंडन्सच्या मार्गातला. म्हणजे तुम्ही परत मी मागे तुम्हाला जे उदाहरण दिलं ना, की तुमचं एका व्यक्तीवरती प्रेम आहे आणि त्या व्यक्तीचं पण समजा तुमच्यावर प्रेम आहे, दोघं प्रेमात आहात तुम्ही, ओके, पण तुम्ही आतमध्ये इन्सिक्युरिटी फील करता की ही व्यक्ती मला कधी पण सोडून जाईल, कधी पण मला दगा देईल, आणि म्हणून तुम्ही खूप जास्त कंट्रोलिंग आहात त्या व्यक्तीच्या बाबतीत. इकडे जायचं नाही, तिथे जायचं नाही, याच्याशी बोलायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, कुणाकडेच तू जायचं नाही, फक्त माझ्याबरोबर राहायचं.
असं तुम्ही करता आहात, तर त्या व्यक्तीला ती खूप गोष्ट जाचक होईल ना. ती व्यक्ती म्हणेल की अरे बापरे, मी ह्याच्याकडून कसं जाऊ असं वाटेल आणि you will be more clingy towards that person, right? ते मनी आणि तुमच्यामध्ये होत असतं. तुम्ही मनीचा जास्त संचय जितका करायला बघता ना, लोकांकडे द्यायचा नाही, कुठे जेनरॉसिटी दाखवायची नाही, कुणाला डोनेट करायचं नाही, जास्त पैसे खर्च करायचे नाही, इतकं खूप जास्त जर ते असेल ना, अति झालं ना, तर त्या मनीला पण सफोकेट वाटायला लागतं आणि तुम्हाला पण सफोकेट वाटायला लागतं आणि तुम्हाला असं वाटायला लागतं कितीही पैसा असला ना तरी माझ्याकडे कमतरता आहे. I have seen people who are earning in lakhs and still they have this lacking mindset. जेनरॉसिटीच नाहीये त्यांच्याकडे. तर तो माइंडसेट आपल्याला निर्माण करणं गरजेचं आहे. जर आपण 10 रुपये कमवतोय तर त्याच्यातला 1 रुपया जर आपण कुणाला तरी दान दिला किंवा काही परमार्थाचं काम केलं, कुणाला उपयोगी म्हणजे कोणाला तरी मदत केली, it is good, right? किंवा तुम्ही जे काही ट्रान्झॅक्शन करता आहात, let's say तुम्ही ब्युटी पार्लरमध्ये गेलात, खूप छान ब्युटी ट्रीटमेंट केलीत आणि you are happy. So त्या हॅपीनेसने तुम्ही पैसा जेव्हा देत आहात तेव्हा त्याचं छान एक भावना निर्माण होणार आहे ना. That comes to my next point की ज्या ज्या वेळेला तुम्ही असं काही ट्रान्झॅक्शन करणार आहात त्यावेळेला मनामध्ये कमतरतेची भावना न आणता आपल्याला असं सांगायचं आहे पैशाला, ओके, मनीला सांगायचं आहे, go with love and grow with love. Okay? म्हणजे ज्या व्यक्तीच्या आयुष्यात तू आता जात आहेस त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आता बरकत आण, आनंद निर्माण कर. ओके? असा ॲटिट्यूड आपल्याला निर्माण करायचा आहे. ओके? आणि तुम्ही जेव्हा हा ॲटिट्यूड, पैसा जेव्हा तुमच्याकडून तुम्ही कोणाला तरी देता आहात, एनर्जी शिफ्ट करता आहात, देता आहात, त्यावेळेला तुम्ही प्रेमाची आणि कृतज्ञतेची भावना निर्माण करता आहात. घेताना तर ऑब्व्हियसली तुम्ही लव्ह आणि ग्रॅटिट्यूडची भावना निर्माण करता आहात. म्हणजे you will become a channel. Okay, तुमच्यामधनं ती एनर्जी जाते आहे प्रेमाची आणि कृतज्ञतेची आणि तुमच्याकडे ती सहस्त्रपटीने येते आहे. So you have become a money magnet असं तुम्ही इमॅजिन करा तुमच्या माइंड स्पेसमध्ये. आणि असं इमॅजिन करा की तुम्ही बसले आहात आणि तुमच्याकडून पैसा जो जातो आहे, जो जो पैसा तुम्ही दुसऱ्यांना देता आहात त्याचं सोनं बनतंय, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप भरभराट होते आहे असा विचार करा. कारण तुम्ही पैशाला सांगितलेलं आहे ना, go with love and grow with love. So तसं होत आहे त्यांच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्याकडे पण तो पैसा येतो आहे आणि you are saying I am growing in love and growing in happiness. Okay, so हा ग्रॅटिट्यूडने तुम्ही पैसा स्वीकारता आहात. Okay, how it will feel, खूप छान फील होईल, राईट? सो ही गोष्ट तुम्ही नक्की वापरायला लागा. पहिल्यांदा म्हणजे I be very honest की पहिला लोकांकडून पैसे मागायला फार कसं तरीच व्हायचं, अनकम्फर्टेबल वाटायचं. म्हणजे मीच सर्व्हिस दिलेली आहे पण त्यांना त्या पैशाचे म्हणजे त्या ह्याचा मोबदला किती झाला, रेम्युनरेशन काय आहे माझं ते सांगायला मला जीभ अडखळायची. पण now I said loud and clear की okay, this much is my remuneration असं. कारण पैसा माझ्याकडे येतो आहे, त्याला मी आदराने स्वीकारते आहे असा माझा माइंडसेट त्यामुळे झालेला आहे. So start cultivating that mindset in your feelings.
Right? Feminine energy is all about feelings. So फीलिंग्सला खूप जास्त महत्व आहे. कुठच्या पद्धतीने कुठची ट्रान्झॅक्शन तुम्ही करता, कारण मनी is energy आणि एनर्जी ट्रान्झॅक्शन ज्या ज्या वेळेला होतं त्यावेळेला तुम्ही तुमच्या मनातली भावना आहे ती भावना ब्रह्मांडापर्यंत पोहोचते आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला समोरून येणार आहे. ओके, सो ज्या वेळेला तुम्ही विचार आणि भावनेवरती अशा पद्धतीने काम करायला लागाल ना, तेव्हा एक मॅजिक घडायला लागणार आहे. काय आहे ते मॅजिक? तर तुम्हाला एखादी कृती करण्यासाठी इन्स्पिरेशन मिळणार आहे. मे बी या पद्धतीने विचार केल्यामुळे you will start attracting new opportunities. Randomly तुम्हाला अचानक जास्त क्लायंट्स मिळायला लागतील किंवा तुम्हाला नवीन नवीन क्रिएटिव्ह आयडियाज यायला लागतील पॅसिव्ह इन्कमच्या, ज्याच्यामुळे तुम्हाला आतून इन्स्पिरेशन येईल की मी इथे हा पैसा गुंतवावा आणि किंवा या पद्धतीने मी काम केलं तर मी जास्त पैसे मिळवू शकेन, पॅसिव्ह इन्कम सोर्स माझा निर्माण होऊ शकेल, असं व्हायला लागेल. ओके, सो ज्यावेळेला आपण विचार आणि भावना बदलतो त्यावेळेला आपल्याला कृती करायला एक इन्स्पिरेशन मिळतं आणि ते इन्स्पिरेशन तुम्हाला फायनान्शियल अबंडन्स मिळवून देणार आहे. ओके, अशी ती चेन रिॲक्शन होणार आहे. I am sure, please do that. याचे रिझल्ट्स मला मिळालेले आहेत आणि तुम्हालाही नक्कीच मिळतील. I am sure, I am rooting for your success. Okay, so तुम्हाला पुन्हा एकदा दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवाळीमध्ये हे नक्की करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटलं हा व्हिडिओ बघून किंवा तुम्ही हा एक्सरसाइज केल्यावरती तुम्हाला काय वाटलं हे माझ्यापर्यंत नक्की कमेंटच्या माध्यमातून पोहोचवा. I would be waiting. Yeah, so thank you so much for your time and energy. I love it. So stay blessed. God bless you. I'll see you in the next video. Bye.